नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी संध्याकाळी मी कशा प्रकारे संध्याकाळी प्रकट दिन साजरा केला, दिवसभरात तर जे जे केलं ते सर्व दाखवलंच. तर ही जो हा जो व्हिडिओ आहे तो हा तिसरा व्हिडिओ आहे माझा प्रकट दिना दिवशीचा. तर बघा कशा प्रकारे मी त्या दिवशी संध्याकाळी प्रकट दिन साजरा केला किंवा महाप्रसाद काय केला आणि कशासाठी केला, त्याच्या माग एक छानसं कारण आहे आणि गोड आठवणसुद्धा आहे. तर ही जी मूर्ती आहे ती ही आपल्या गाडीमधली मूर्ती आहे. तर गाडीमधली मूर्तीसुद्धा त्या दिवशी घरी आणून त्या मूर्तीवरती सुद्धा पंचामृताने छान असा अभिषेक घालून मूर्ती पुन्हा गाडीमध्ये स्थापन केली. तर ही आपल्या फोर व्हीलरमधली मूर्ती आहे. तर त्या मूर्तीवर सर्वप्रथम अभिषेक करून घेतला, छान अशी मूर्तीची पूजा केली आणि त्याच्यानंतर ती मूर्ती गाडीमध्ये स्थापन करण्यासाठी दिली. तर बघा अशा प्रकारे माझ्याकडे दोन मूर्ती आहेत, एक गाडीमधली आहे आणि एक जी आहे ती आपल्या घरच्या देवघरामधली आहे. तर अगोदर ह्या मूर्तीची पूजा वगैरे सर्व केलं, पंचोपचार पूजा केली आणि त्याच्यानंतर ही मूर्ती गाडीमध्ये स्थापन करायला दिली. तर बघा मी अशा प्रकारे खूप छान असा ह्या वर्षी आपल्या स्वामींचा प्रकट दिन साजरा केलेला आहे. तर बघा महाप्रसादसुद्धा केला होता मी आणि छोटी छोटी मुलं जी आहेत त्यांना महाप्रसादासाठी बोलवलं होतं. त्याचं कारणसुद्धा सांगते की माझ्या लहानपणीची आठवण आहे ती सांगते मी. तर बघा आमच्या गावी म माझ्या माहेरी लहानपणी आमच्या इथे स्वामी प्रकट दिन असला की असेच महाप्रसाद बनवायचे, खिरीचा प्रसाद असायचा आणि आम्ही सर्वजण लहानपणी खिरीचा प्रसाद घेण्यासाठी मंदिरात जायचो. तर माझ्या माहेरी जी आहे ती स्वामींची खूप वर्षापूर्वी स्वामींची मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि छोटंसं मंदिरसुद्धा आहे आमच्या माझ्या माहेरी. तर तिथं पण अशा प्रकारेच प्रकट दिन साजरा करतात आणि त्या दिवशी महाप्रसाद करतात खिरीचा. तर अशा प्रकारे मी ही ती परंपरा चालू केलेली आहे. तर म्हटलं आपण गावी आलेलो आहोत तर आपल्या हातून एक छोटंसं कार्य घडावं म्हणून मी ही सेवा केलेली आहे ह्यावेळेस.
आणि लहानपणी आम्ही असंच जायचो आणि खूप खुश व्हायचं प्रसादासाठी गेलेलो असल्यावर. आणि लहानपणापासूनच मला स्वामींची खूप सेवेची आवड आहे. लहानपणापासूनच मी स्वामी भक्त आहे. त्याच्यामुळे लहानपणीची जी आठवण ती मी आज पूर्ण अशी ती आठवण मी जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निरंतर अशी सेवा घडावी ही स्वामींकडे प्रार्थनासुद्धा केलेली आहे. तर बघा, छोटंसं असं छोटी छोटी लहान मुलं होती, त्या सर्व मुलांना दहा अकरा मुलं होती, त्या सर्व मुलांना बोलवलं आणि त्यांनासुद्धा खिरीचा प्रसाद दिला. कारण आम्ही लहानपणी असंच करायचं. तर आमच्या गावामध्ये आता आणखीन पण ती प्रथा आहे की स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त गावभर म्हणजे जेवढे गावात लोक आहेत तेवढे ते खिरीचा प्रसाद खाण्यासाठी येतात मंदिरामध्ये. तर आम्ही लहानपणी असंच करायचो. त्याच्यामुळे मला खूप अशी त्या दिवशी खूप सारी आठवण झाली लहानपणीची, कारण स्वामींच्या प्रकट दिनाची खूप अशी लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. माझे वडील पण खूप मोठे स्वामी भक्त होते. आणि आता विषय निघाला आहेस तर ती गोष्ट मी सांगेन जरूर ह्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आमच्याकडे खूप अशा गायी होत्या. गायी म्हणजे आपल्या ज्या गावरान गायी असतात, देशी गायी, तर त्या गायी होत्या माझ्या वडिलांकडे. तर ज्यावेळेस आमच्या स्वामींची आमच्या गावामध्ये स्वामींची मूर्तीची स्थापना होती तर त्या दिवशी माझ्या वडिलांनी स्वामींच्या तिथे मंदिरामध्ये गाय दिली होती. छोटीशी गाय होती, ती आपली गाईचं पिल्लू दिलं होतं. तर ती गाय जी सेवेकरी होते तिथले ते म्हणजे आमच्या गावातले, तर त्यांनी ती सांभाळ सांभाळली, त्या गाईचा सांभाळ केला आणि त्याला छोटी छोटी नंतर आणखीन पिल्लं होत गेली. तर त्यांनी त्यातलं एक पिल्लू परत आमच्याकडे माहेरी माझ्या चुलत्यांना दिलं. तर म्हणतात की त्यातलं एक माघारी फिरवायचं असतं. तर ही छोटीशी माझी आठवण आहे की आमच्या वडिलांनी म्हणजे माझ्या वडिलांनी स्वामींना गाय दिली होती. तर असंच आम्ही लहानपणी म्हणायचो की स्वामींना गाय दिली, स्वामींना गाय दिली. स्वामींना नाही, पण ती एक छोटीशी सेवा होती. त्यावेळेस आम्ही लहान होतो त्यामुळं काही समजत नव्हतं, पण त्या गोष्टी आत्ता लक्षात आल्या तर असं वाटतं की ही सर्व सेवा स्वामींनी करून घेतलेली आहे. आणि माझ्या वडिलांनी किंवा आम्ही लहानपणी जी केलेलं होतं त्याचं फळ स्वामींनी आम्हाला आत्ता दिलेलं आहे. तर ज्यावेळेस माझे वडील स्वर्गवासी गेले होते तर त्यावेळेस माझे वडील स्वामींच्या मोठी एकादशी होती आणि स्वामींचं दर्शन घेऊन येऊन माझे वडील घरी आले आणि त्याच्यानंतर ते वारले. तर असं झालं होतं. माझे वडील खूप स्वामी भक्त होते. म्हणजे तर ही जी स्वामी भक्ती आलेली आहे ती परंपरेनुसार आलेली आहे माझ्याकडे. म्हणजेच माझ्या वडिलांची जी स्वामी भक्ती होती, आम्ही पण लहान असताना दररोज संध्याकाळी आरतीला जायचं मंदिरामध्ये स्वामींची. गुरुवारी तर खूप छान अशी आरती असायची आमच्या गावी. तर असं सर्व काही होतं. त्याच्यामुळे ही परंपरेनुसार माझ्याकडे सेवा आलेली आहे आणि ती स्वामींनी लहानपणी पण करून घेतली आणि आता मोठं झालं तरी पण स्वामींनी ती सेवा करून घेतलेली आहे त्यांच्याच त्यांनी. कारण आपण कोण करणार आहे तेच आपल्याकडून करून घेतात. म्हणून मी आणखीन पण तेच स्वामींकडे प्रार्थना करते की स्वामी आतापर्यंत जशी तुम्ही तुम्ही सेवा करून घेतली तशी निरंतर अशी आमच्याकडून तुम्ही सेवा करून घ्या आणि तुमचा कधीही विसर पडू देऊ नका. तर बघा अशा प्रकारे मी प्रकट दिन साजरा केलेला आहे. छोटी छोटी मुलं खेरीचा प्रसाद आणि त्या दिवशी मला खरं तर पुरणपोळीचा स्वयंपाक होता करायचा, पण काय झालेलं होतं की आदल्या दिवशीच पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता म्हणजेच गुढीपाडव्याला. मग त्या दिवशी स्वामींना नैवेद्य पुरणपोळीचा होताच. मग म्हटलं चला आज वेगळं काहीतरी करूया. आणि आज मला खूप कामं पण होती प्रकट दिना दिवशी स्वामींच्या, म्हणजे की कामं काय होती की ह्या पूजा सर्व मांडायच्या आणि परत नंतर आपले एकवीस अध्याय वाचायचे होते, कारण माझं त्या दिवशी एकविसावं पारायण हे माझं संपणार होतं. तर त्या दिवशी पारायणाची समाप्ती पण होती आणि महाप्रसाद पण करायचा होता मु छोट्या छोट्या मुलांसाठी. तर एवढं सगळं मी एकटी मॅनेज कशी करणार, त्याच्यामुळे मी पुरणपोळीचा स्वयंपाक टाळला आणि मी त्या त्या दिवशी मी स्वामींना तीन प्रकारचे नैवेद्य दाखवले. सर्वात अगोदर पूजा झाल्या झाल्या दूध साखरेचा नैवेद्य दाखवला, त्याच्यानंतर दूध भात साखर असा नैवेद्य दाखवला दुपारी ज्यावेळेस आम्ही जेवलो, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी हे महाप्रसाद केला आणि जिलेबी, तर असा नैवेद्य स्वामींना मी संध्याकाळी दाखवला. तर अशा प्रकारे त्या दिवशी प्रकट दिनादिवशी मी माझं सगळं शेड्यूल ठेवलं होतं, कारण मला त्या दिवशी वाचन पण होतं आणि प्लस ह्या सर्व पूजा पण होत्या. त्याच्यामुळे मला पुरणपोळीचा स्वयंपाक मला करणं झालं नाही आणि अगोदरच आदल्या दिवशी केला होता तसंही. तर अशा प्रकारे सुंदर अशी आपल्या स्वामींची प्रकट दिनाची पूजा, पूजेची मांडणी हे सर्व केलेलं होतं आणि अशा प्रकारे मी प्रकट दिन साजरा केलेला आहे. तर बघा छोटी छोटी लहान लहान सर्व आमच्या गल्लीतली मुलं आमच्या मिस्टर माझ्या मिस्टरांनी गोळा करून आणली आणि त्या सर्व अशा मुलांना मस्त असं त्यांना असं अंथरून टाकलं आणि त्या त्यांना मस्त अशी जेवायला बसवलं ओळीनं. आणि जेवण झाल्याच्यानंतर सर्व मुलांना खुश केलं, थोडे थोडे पैसे दिले प्रत्येक मुलांना आणि त्यांचं दर्शन घेतलं. कारण कसं असतं, लहान मुलांच्या पाया पडणं म्हणजे अगदी देवाच्या पाया पडणं असं असतं. त्याच्यामुळं बघा ह्या सर्व मुलांना मस्त असा महाप्रसाद दिला आणि अगदी छोटी छोटी मुलं होती, त्याच्यामुळं मुलं ही देवाघरची फुलं म्हणतात ना, ते खरंच आहे. तर बघा खूप सुंदर अशी छोटी छोटी मुलं यांनी आणली होती आमच्या गल्लीतली आणि त्यांना छान असा महाप्रसाद दिला आणि मला पाहिजे तसा मी स्वामींचा प्रकट दिन साजरा केला. तर बघा खूप मला प्रकट दिनादिवशी खूप खूप काही काही करायची इच्छा असते आणि तशी तशी मी मला जेवढं जमेल तेवढं मी ती इच्छा, माझी स्वतःची इच्छा पूर्ण केली. म्हणजेच मी नाही पूर्ण केली, माझ्या स्वामींनी माझा हट्ट पूर्ण केला आणि स्वामींनीच माझी ही सर्व इच्छा पूर्ण केली. तर बघा, आणि दरवर्षीसुद्धा स्वामी माझ्याकडून अशीच सेवा करून घेतील आणि असाच माझा हट्ट पुरवतील अशी मी स्वामींकडे अपेक्षा करते. तर बघा, पहिल्यांदाच माझी ही एकवीस पारायणं पूर्ण झाली. नाहीतर मी ह्याच्या अगोदर खूप वेळा पारायणं केली, पण लागोपाठ अशी माझी एकवीस पारायणं कधीही झाली नव्हती. ही पहिली वेळ आहे की माझी पारायणं एवढी झाली आणि ती खरंच म्हणलं तर स्वामींनीच करून घेतली. कारण मी खूप वेळा असं पारायणं केली, म्हणजे बऱ्याच वेळा. एक वेळेस माझी बहीण खूप आजारी होती त्यावेळेससुद्धा अशी पारायणं केली, पण असा योग कधीच आला नव्हता की एकवीस दिवसाची सेवा माझी पूर्ण घडली. मध्येच काही ना काही अडचणी यायच्या, पण ह्यावेळेस तसं काही झालेलं नाही. स्वामींनी खूप सुंदर अशी त्यांनी त्यांची सेवा करून घेतली आणि माझी एकवीस पारायणं माझी पूर्ण झाली. म्हणून मी ह्या प्रकारे अशा प्रकारे प्रकट दिन साजरा केलेला आहे. तर आजचा तुम्हाला पूर्ण प्रकट दिनाचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी व्हा.